पुढे जाऊया आता. झालंय, समाधानकारक उत्तर आलंय. प्रश्न क्रमांक चार. चार
महोदय, अध्यक्ष महोदय,
समाधानकारक उत्तर आलेलं आहे, यावरती अजून चर्चा करायची गरज नाही. प्रश्न क्रमांक चार कोणाचा आहे?
अध्यक्ष महोदय,
कोण आहे?
प्रश्न क्रमांक दोनशे एक्केचाळीस.
नाही, एक मिनिट बसून घ्या,
अध्यक्ष महोदय,
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. अरे मी उठलो आता तर बसा. हे बघा, ज्या वेळेला प्रश्नाला समाधानकारक उत्तर मिळतं त्यानंतर सभागृहात इतर पण प्रश्न आहेत, त्यांना पण न्याय द्यायचा आहे. आता जर का तुम्ही अहो चार नाही चार चार वेळा उभे राहिले असतील तर त्यावेळेला समाधानकारक उत्तर मिळालं नव्हतं म्हणून बसा. सागर साहेब, आपण ज्येष्ठ सदस्य आहात, असं बरोबर नाही. प्रश्न क्रमांक चार.
अध्यक्ष महोदय, Maharashtra मध्ये Maharashtra मध्ये अपघातांचं प्रमाण फार प्रचंड वाढलेलं आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, Maharashtra त अपघाताचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे.
प्रश्न
Maharashtra राज्य हे अपघाताच्या बाबतीमध्ये देशामध्ये जवळपास तिसऱ्या क्रमांकाला त्या ठिकाणी आहे. माझा प्रश्न अध्यक्ष महोदय,
चला पुढे देतो,
अध्यक्ष महोदय ऐकून,
करूया आता पुढे पुढे घेऊया ना, मी लक्ष देतो तुम्हाला.
अध्यक्ष महोदय,
चला
अध्यक्ष मंत्री महोदयांनी उत्तर या ठिकाणी देत असताना आकडेवारी देखील या ठिकाणी दिलेली आहे, आकडेवारी देखील या ठिकाणी दिलेली आहे.
अहो दे.